पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री रामेश्वर चव्हाण साहेब यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची मीटिंग बैठक आयोजित केली. त्यामध्ये त्यांनी अध्यक्षस्थानी तहसीलदार मॅडम प्रतीक्षा तेजनकर, नगर परिषदेचे कार्यकारी अधिकारी बर्डे साहेब, तसेच विद्युत महामंडळाचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब, देवताळे साहेब, तालुक्यातील पोलीस पाटील, बजरंग दलाचे कार्यकर्ते, शांतता कमिटीचे सदस्य तथा सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. यामध्ये बाळासाहेब खरात, रवी अंबोरे सर, बबनरावजी मोरे, नाझीर काझी, फैजल खान आदी मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये जे जयंती आहेत, सण आहेत, त्यामध्ये आहेत रमजान ईद, श्री रामनवमी, भगवान महावीर जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, या सर्व सणाच्या जयंतीच्या निमित्त मान्यवरांनी
सगळ्यांनी अतिशय शांततेने, दुसरा कुणाला त्रास होणार नाही या अनुषंगाने सगळ्यांनी करतीलच अशी मला पूर्ण पुरेपूर अपेक्षा आहे. तसेच आता एक थोडासा माझ्यातला दुसरा प्रशासक, जलतारा एक मोहीम सुरू आहे. जलतारामध्ये जे आपली पाण्याची पातळी आहे शेत जी खालावलेली आहे, तर आपल्याकडे आता अशी परिस्थिती आहे की जे काही धरणं बनणार आहेत किंवा जे काही बंधारे वगैरे जे बनणार होते आपल्या रिसोड तालुक्यात किंवा आपल्या वाशिम जिल्ह्यात, ते सगळे बनून झालेले आहेत. आता नवीन कुठला वॉटर कन्झर्वेशनचा सोर्स आपल्याकडे आता नाही आहे, नवीन कुठला काही घडू शकत नाही. पण लोकसंख्या वाढते आहे, विहिरींची संख्या वाढते आहे, बोरची संख्या वाढते, पाण्याची पातळी खाली जात आहे. तर त्यासाठी आपण जलतारा मोहीम माननीय जिल्हाधिकारी महोदया यांनी ही चळवळ स्वरूपात आपल्याला राबवायची आहे, कारण आपल्या वाशिम जिल्ह्याची शेती प्रधान आपण लोक आहोत. तर या मंचावरून आता इथे बरेचसे महानुभाव आहेत, आम्ही खेडोपाडी तर जातच आहोत, पण शहरी भागात सुद्धा आपल्याला जलताऱ्याचे शोषखड्डे जास्तीत जास्त घ्यायचे आहेत. तर या मंचावरून तुम्हाला हे पण आवाहन करते आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळण्यासाठी प्रशासनाला पुरेपूर आपण सहकार्य करावं या अपेक्षेसह इथे थांबते. धन्यवाद.
कोपऱ्यात जा जाय पोलीस स्टेशन टाकत जाय, बघ आला आला आला, ते त्यांनी टाकला. लोकांना माहीत नाही, अरे असं आपल्या धर्माबद्दल लिहिलं, आपल्या ह्याच्याबद्दल आत्ताच आणा, त्याला आणलं, हे केलं आणि दोन दिवसांनी सायबरनं सगळं हे केलं तर तोच मुलगा निघाला आणि त्याच्यामध्ये फालतू चाळीस पंचेचाळीस लोकांवर गुन्हे दाखल झाले. आता मी गेल्यानंतर एक दोन दोन चार वडील आले की सर आमचा मुलगा शिक्षण घेत होता, फक्त उभाच होता आला, तर काही त्यात त्यांचा दोष नाही, फक्त हे ते बोलले की अफवावर विश्वास ठेवू नका. बरोबर आहे, त्या एका मुलांच्या दुश्मनीमुळे त्या दोघांच्या दुश्मनीमुळे त्यांनी तो फायदा की दोन्ही समाजात कसा वाद निर्माण होईल आणि त्याला कसं हे होईल. पण सायबर पण एवढं पुढे गेलेलं आहे, सगळ्या गोष्टी टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की तो आज ना उद्या तुम्हाला तुमची खरी जी काही जागा आहे ती दाखवतोय. त्याच्यामुळे असं कोणी काही करण्या अगोदर आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण मला तिथे दंगल झाली त्याला नाही, दोन दिवस पोलिसांना त्रास झाला असेल, पण आज ज्या मुलांवर शिक्षण जे घेत होते त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला, त्यांचं भवितव्य सगळं बर्बाद झालं, हे सर्वात मोठं नुकसान आहे. कोणाचं नुकसान आहे? फक्त शिरपूरचं नाही, देशाचं नुकसान आहे. कारण हा तरुण वर्ग जो शिकणारा वर्ग आहे, आज तो एक सुज्ञ नागरिक बनला असता ना, तर त्याच्यावर आजच अशी केस दाखल झाली तर तो पुढे तिथेच तो खचून जाणार. तर हा विचार करायचा की आपल्याला आपल्या शहरातील जे तरुण आहेत यांना शिक्षण देऊन मोठं करायचं, पण त्यांना याच्यामध्ये अडकवायचं नाही. आणि सोशल मीडियावर कोणतंही म्हणजे शिरपूरला खूप फॅड होतं इंस्टाग्राम सोशल, मी पहिल्या महिन्यातच सगळं गारद केले माहीत आहे. आणि बिचाऱ्यांचे आईवडील मुस्लिम बांधव असो किंवा हिंदू बांधव, एकदम इनोसंट लोक होते. एक टीचरचा मुलगा होता, एक बिचारे सोयाबीन सोंगत होते आईवडील, आणि हा स्टेटसवर हे करतोय. काय त्या आईवडिलांना, आम्हाला त्या आईवडिलांची कदर यायची, पण मला असं वाटतं की आई वडील.